नाव एकीचं, फोटो दुसऱ्याचा, आधार कार्डचा गोंधळ बिहारमध्ये गाजतोय. चर्चा होते कारण महिलेच्या मतदार ओळखपत्रावर तिचा नाही तर चक्क बिहारचे मुख्यमंत्री nitish kumar यांचाच फोटो छापून आलाय. बिहार बंदच्या इंडिया आघाडीच्या आंदोलनावेळी या महिलेचा पती हे ओळखपत्र घेऊन मीडियाच्या समोर आला आणि त्यामुळंच निवडणूक आयोगाचं पुरतं हसू झालंय. धक्कादायक बाब म्हणजे काय, तर जेव्हा या महिलेनं ही चूक निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांच्या लक्षात आणून दिली तेव्हा तिलाच गप्प बसायला सांगितलं. महिलेचा पती चंदन कुमार यानं हा प्रकार मीडियाच्या समोर आणला. अभिलाषा कुमारी असे या महिलेचं नाव आहे आणि तिच्या फोटोच्या जागी आता nitish kumar यांचा फोटो लावण्यात आलाय. चंदन कुमार यानं मी आता अभिलाषाला पत्नी मानू की नितीश कुमारांना असा सवाल करत निवडणूक आयोगाचा हा निष्काळजीपणा असल्याचा आरोप केलाय. शिवाय ही चूक दुरुस्त करण्यासाठी आम्ही जेव्हा निवडणूक आयोगाच्या ब्लॉक लेव्हल ऑफिसरकडे गेलो तेव्हा त्याने उलट आम्हालाच गप्प राहण्यास सांगितलं. अशा या अक्षम्य चुकीवर कारवाई करावी, जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी चंदन कुमार यांनी केली आहे.